किरण शिखरे नावाच्या एका व्यक्तीने पुन्हा प्रवेश केले. आमदार आव्हाड पत्रकारांसाठी घेऊन सांगितले की त्याचा जबरदस्ती प्रवेश केला.
2 दिवसापूर्वी म्हणजे सोमवारी 27 मे 2024 रोजी धीरज शर्मा, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट, यांनी माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्याबरोबर राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काम करणाऱ्या अनेक त्यांच्या सहकार्यांनी, वेगवेगळ्या राज्याच्या युवक राज्य प्रमुखांनी हा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच धीरज शर्मांचे आणि सोनिया दुहान यांचे सहकारी किरण शिखरे, जे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम करत होते, यांनी प्रवेश केला. राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयामध्ये माननीय अजितदादा पवार साहेब आणि प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झाला. हे काही मी फोटो मुद्दामून दाखवणार आहे. याच्यामध्ये किरण शिखरे हे हसताना दिसत आहेत. जबरदस्तीने माझ्यावर खूप दबाव होता असं असतं तर धरून पकडून नेलं असतं ना आम्ही त्यांना आणि गळ्यामध्ये मफलर घातला असता. स्वखुशीने धीरज शर्मांबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. कुठल्याही प्रकारची जबरदस्ती, कुठल्याही प्रकारचा दबाव त्यांच्यावर अजिबात नव्हता. किंबहुना ते एवढे मोठेही नाहीत की त्यांच्यावर दबाव, दडपशाही वापरायची गरज आहे. आज ते पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पुनर्प्रवेश तिकडे केलेला आहे. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा. याच्यापेक्षा अधिकचं महत्त्व त्यांना देण्याची गरज नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
त्यांनी असा आरोप केलाय की जर मी इथून बाहेर पडलो किंवा आता मी पुन्हा प्रवेश केला आहे, त्यावरती खोटे आरोप केले जातील, खोट्या केसेस केले जातील, मला कुठल्याही प्रकरणात अडकवलं जाईल, माझ्या जीवाला धोका आहे.
मी स्पष्टपणे सांगतो की किरण शिखरे एवढा मोठा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी नाही, त्याला फार महत्त्व देण्याचं. त्यांच्यावर 1 किंवा 2 सोशल मीडियावर टाकल्याच्या केसेस असतील, बाकी पक्षासाठी खूप काही आंदोलनं केलेत आणि जेलमध्ये गेलेत असं त्यांचं व्यक्तिमत्व नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कुठल्याही प्रकारचा दबाव, त्यांच्यावर दडपशाही, त्यांच्यावर खोटे गुन्हे टाकण्याची गरज नाही. त्यांना महत्त्व दिल्याचंही कारण नाही. ते एकटेच आले होते आणि ते एकटेच परत गेलेले आहेत, त्यामुळे फार त्यांना महत्त्व देण्याची गरज नाही.
का त्याचं परत असा आरोप करून परत का गेला?
नाही, ते सांगू शकतील. हे मी फोटो दाखवले, त्या फोटोमध्ये ते हसताना उभे आहेत अजितदादांच्या बाजूला. याच्यामध्ये दिसतंय का की जबरदस्ती केली का त्यांना धरून पकडून आणलंय आणि गळ्यात मफलर घातलाय? आमच्या कार्यालयामध्ये स्वखुशीने ते धीरज शर्मांबरोबर आले, त्यांनी प्रवेश केला. दडपशाही, दबाव आणण्याची गरज नाही. ज्या दिवशी 2 जुलै 2023 आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांनी वेगळा निर्णय घेतला, त्यांच्याबरोबर असंख्य माझ्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या निर्णयावर विश्वास ठेवून आम्ही बाहेर पडलो. आमच्यावर तर कधी कोणी दडपशाही केली नाही. मी तर सर्वात पहिले जिल्हाध्यक्ष होतो की जो 2 तारखेला देवगिरीवर गेलो आणि ठाण्यातले 90-95% कार्यकर्ते हे अजितदादांबरोबर आले. महाराष्ट्रातलं आमचं ठाण्याचं पहिलं कार्यालय होतं ज्याचं उद्घाटन 9 ऑगस्टला माननीय अजितदादांच्या हस्ते झालं. आमच्यावर तर कधी कोणी दबाव आणला नाही. त्यामुळे किरण शिखरेसारख्या व्यक्तीवर दबाव कोण कशाला आणेल?
एक आरोप झालेला आहे की एका महिलेला मारहाण झालेली आहे, कार्यकर्त्याला सोनं वगैरे खेचून काढलेलं आहे, असं स्वरूपात देखील आरोप.
झोपडपट्ट्या देखील खूप वाढत आहे.
काय आहे की जगातल्या ज्या काही चुकीच्या गोष्टी होतात या फक्त कळव्या मुंबऱ्यामध्येच होतात, अशा प्रकारचं चित्र भासवण्याची कायम डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची सवय आहे. म्हणून मी म्हणतो ना आजकाल की त्यांना डॉक्टर रिसर्चनी झालेले न म्हणता नौटंकीकार, नकलाकार, नाटककार मध्ये असंच 20 मेला मतदान झाल्यानंतर असा काही त्यांनी प्रचार केला की कळवा मुंब्र्यामध्ये मुद्दामून मतदानाचा स्पीड कमी करण्यात आला होता. आपण आकडेवारी बघू शकता, 2014ला लोकसभेमध्ये कळवा मुंब्रा मतदारसंघामधनं किती मतदान झालं, 2019ला किती झालं आणि ह्या वेळेला सर्वाधिक 2,16,000 मतदान हे कळवा मुंब्रा विधानसभेतनं झालंय. लाईनी लागल्या होत्या का? तर त्या THANE शहरामध्येही लाईनी लागल्या होत्या. गैरसोय झाली का? 100% मतदारांची गैरसोय झाली, कारण कुठल्याही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पंख्याची व्यवस्था, जे लाईनमध्ये लोक होती ही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.